शेतकरी बांधवांनो, मी तुमचा मित्र अमन जमीर मोहनावाले आणि आपल्या Aman Mohanawale या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मोठी आणि अत्यंत आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी आलोय. होय बांधवांनो, PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची तारीख अखेर जाहीर झाली आहे. ज्या दिवसाची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो तो दिवस आता अगदी जवळ आला आहे. मित्रांनो, तारीख लक्षात ठेवा, शनिवार दिनांक 2 ऑगस्ट 2025. या दिवशी सकाळी 11 वाजता देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 20व्या हप्त्याचे वितरण होणार आहे. या दिवशी देशभरातील 9 कोटी 70 लाखाहून अधिक पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यात थेट 2000 रुपये जमा होणार आहेत. पण या हप्त्याचा लाभ तुम्हाला मिळवायचा असेल तर काही महत्त्वाच्या गोष्टींची खातरजमा करणे आवश्यक आहे. एखाद्या चुकीमुळे किंवा दुर्लक्षामुळे तुमचं नाव यादीतून वगळलं जाऊ नये म्हणून ही माहिती नीट लक्षात ठेवा. तर तुम्हाला 3 महत्त्वाच्या गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे, म्हणजेच त्याची खातरजमा करणं आवश्यक आहे. पहिली म्हणजे जमिनीच्या नोंदी अद्ययावत आहेत का? जमिनीची नाव नोंद सरकारी रेकॉर्डमध्ये तुमच्याच नावावर हवी आणि अपडेटेड असावी, अर्थात लँड सीडिंगचा प्रॉब्लेम नसावा. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं बँक खाते आधार कार्डाशी जोडलेलं आहे का? यालाच NPCI seeding किंवा मॅपिंग म्हणतात. हे काम तुमच्या बँकेच्या शाखेत जाऊन तुम्हाला करावं लागेल किंवा तुम्ही तुमचं आधार बँक सीडिंग स्टेटस चेक करू शकता. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे e-KYC पूर्ण झाली आहे का? ज्यांची PM Kisan e-KYC पूर्ण नाही त्यांना हा हप्ता मिळणार नाही. तुम्ही CSC केंद्रावर किंवा PM किसान ॲप किंवा वेबसाईटवरून घर बसल्या e-KYC करू शकता. मित्रांनो, PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन नो your status या पर्यायावर क्लिक करा आणि तुमचं नाव, हप्ता व सर्व बाबी तपासून घ्या. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, कोणतंही काम शेवटच्या क्षणी करू नका. तुम्ही हे सर्व प्रोसेस लवकरात लवकर पूर्ण केलं तर 2 ऑगस्टला तुमच्या खात्यात हप्ता हा वेळेवर जमा होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, 2 ऑगस्ट 2025 ही तारीख लक्षात ठेवा. तोपर्यंत वरील सर्व प्रक्रिया पूर्ण करून ठेवा, म्हणजे कोणताही अडथळा येणार नाही. माझा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंट करा, मी नक्की उत्तर देईन. आणि हो, ही माहिती तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा, म्हणजे इतर शेतकरी बांधवांनाही योग्य वेळी योग्य माहिती मिळेल. आणि शेवटी शेती, सरकारी योजना, अनुदान आणि GR यांच्याशी संबंधित अधिक अपडेट्ससाठी आपल्या Aman Mohanawale या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.